रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर भोसे तालुका मिरजगावच्या हद्दीत स्विफ्ट कार आणि मोटरसायकल यांच्या समोरासमोर झालेल्या धडकेत दोघेजण जखमी झाले आहेत. मोटरसायकलवरील चालक यांनी उलट दिशेने जात असताना समोरून येणाऱ्या स्विफ्ट कारला जोरात धडक मारल्यामुळे सदरची घटना काल मंगळवारी घडलेली आहे. या अपघाताची नोंद मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात झालेली आहे. काल मंगळवारी निनाद नागनाथ सोनकवडे, वय वर्ष बेचाळीस, राहणार पुणे, आपल्या कुटुंबासमवेत गाडी क्रमांक एम एच तेरा ए सी चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तरमधून सोलापूर ते हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर असा प्रवास करत होते. भोसेफाटा येथील ब्रिजवरून उलट दिशेने भरसमोरून भरधाव येणारी वेगात असणारी मोटरसायकल क्रमांक ए पी तेरा आर त्रेसष्ट पंचवीसवरील दोघे जखमी झालेत. त्यांची नावे समजू शकली नाहीत. अपघातस्थळी तातडीनं नॅशनल हायवेवरील पोलिसांनी धाव घेऊन अपघातग्रस्तांना तातडीनं मदत केली. जखमींना मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.